ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसानिमित्त वाळू आहेर यांचा कविता वाचन कार्यक्रम उत्साहात संपन्न. समर्थ ज्येष्ठ नागरिक संघटना गापूर रोड यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा सामूहिक वाढदिवस साजरा करण्यात आला. या विशेष दिनानिमित्त प्रसिद्ध कवी श्री वाळू आहेर यांच्या कविता वाचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात श्री आहेर यांनी आपल्या अनुभवांना उजाळा देत शेतकरी, नातलग, सामाजिक विषय तसेच नागरिकांच्या समस्यांवर आधारित विविध कविता सादर केल्या. समाजात आपण भोगलेला त्रास इतरांना होऊ नये यासाठी सतत कार्यरत राहण्याचा संदेश त्यांनी आपल्या कवितांमधून दिलाय. यावेळी संस्थेचे सदस्य शाल व गुलदस्त्याने श्री आहेर यांचा सत्कार करण्यात आलाय. सचिव श्री कुलकर्णी यांनी स्वागत प्रस्ताव सादर केलाय, तर अध्यक्ष श्री सावंत सर यांनी कवी वाळू आहेर यांचा परिचय करून दिलाय. कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष श्री तुकाराम आहेर, नाना बोरस्ते, चिंतामणी दाणी, स्कुलके शर्माजी तसेच महिला सभासदांसह सुमारे शंभर नागरिकांची उपस्थिती लाभली आहे. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली आणि ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसाचा हा उपक्रम आनंदात पार पडला.
पाहू. ऐकत निळवंड्याच्या गोष्टी, आज बी गाठली एकसष्टी. निळवंडे धरण शेजारी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये. विकासाची उलटी गंगा, जनसामान्य झाला नंगा, जनसामान्य झाला नंगा. पोरांना शहराचा लागला सोस, पोरांना शहराचा लागला सोस, अहो इकडे गाव पडली ओस, अहो इकडे गाव पडली ओस. गावात माणसं राहीना, गावात माणसं राहीना, शहरात आसरा मिळेना, शहरात आसरा मिळेना. बुढ्याला पोराच्या लग्नाची चिंता, बुढ्याला पोराच्या लग्नाची चिंता, त्याची गालपड बसली आता, त्याची गालपड बसली आता. आता पहिल्यासारखं पिकत नाही, पिकलं तर ते विकत नाही. दलालाच्या हाती सगळ्या नाड्या, दलालाच्या हाती सगळ्या नाड्या, त्यांच्या दारात लाखोंच्या गाड्या, त्यांच्या दारात लाखोंच्या गाड्या. शेती कर्जाच्या दुष्ट चक्रांना आणि या सामाजिक समस्यांना, लाखो शेतकरीच्या आत्महत्यांना, कृषी प्रधान देशात उत्तर नाही ना, कृषी प्रधान देशात उत्तर नाही ना. आता बहुधा हे शेवटच्या पिढीचे शिलेदार, हे शेवटच्या पिढीचे शिलेदार, यांच्यानंतर कोण घालील मातीत हात, कोण घालील मातीत हात. या पुढे भविष्यात कोण काय पिकवील, या पुढे भविष्यात कोण काय पिकवील. पिकलं नाही शेतात तर कुणास ठाऊक काय खातील, कुणास कुणास ठाऊक काय खातील. नुसत्या नोटांनी कशी भागेल भूक, नुसत्या नोटांनी कशी भागेल भूक. उशिरा जेव्हा हे जगाला उमगेल, उशिरा जेव्हा हे जगाला उमगेल, तेव्हा फार उशीर झालेला असेल. तोवर बळीराजा जिवंत नसेल, तोवर बळीराजा जिवंत नसेल.
सचिव श्री कुलकर्णी साहेब, उपाध्यक्ष श्री तुकाराम पाटील आहे, ज्येष्ठ संपूर्ण ज्येष्ठ नागरिक, उपस्थित ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आणि
जवळ झालं तरच आवाज येईल.
माझं स्वतःचं एक पुस्तक कविता संग्रह अंतरीचे बोल हा आदरणीय माजी आमदार श्री नानासाहेब बोरस्ते यांच्या हस्ते दोन वर्षापूर्वी याचं.
सर, इकडं जर बोललं तर बरं होईल. इकडे घेऊ का?
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.